शिवसेना उबाठा गटाचे इचलकरंजी शिरोळ विधानसभेचे जिल्हाध्यक्ष वैभव उगळे यांना पदमुक्त केल्याचं वृत्त आज गुरुवारी दैनिक सामनामधून प्रसिद्ध झालं आहे. ऐन नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदमुक्त केल्यानं उलट सुलट चर्चेला उधाण आलंय. नगरपालिका निवडणुकीचे रणसंग्राम तापलंय. जिल्हाध्यक्ष म्हणून उगळे यांनी अनेक पालिकेतील निवडणूकसाठी उमेदवारांची जुळवाजुळव करत आहेत. असं असताना हे पदमुक्त करणं राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. तर त्यांना शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगले, शाहूवाडी, पन्हाळा विधानसभेची जबाबदारी येत्या काळात देण्याची शक्यता आहे. दरम्यान या जिल्हाध्यक्षपदावर संजय चौगुले यांची निवड करून पदभार दिला आहे. याबाबत वैभव उगळे यांच्याशी संपर्क केला असता मला वरिष्ठांकडून शाहूवाडी, पन्हाळा विधानसभेचे जिल्हाध्यक्षपद घेण्याबाबत विचारणा केली होती, परंतु येथील पालिका निवडणुका असल्यानं मला ते पद घेणं शक्य होणार नसल्याचं सांगितलं होतं. त्यावरून निर्णय झाला असावा असं सांगितलंय.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.